कैरीची किंवा आंब्याची डाळ उन्हाळ्यातील एक सुपर रिफ्रेशिंग पदार्थ. चैत्रगौरीच्या नवरात्रीमध्ये कैरीची किंवा आंब्याची डाळ हमखासपणे केली जाते. आंबट, गोड, तिखट असा पारंपरिक पदार्थ हा सगळ्यांचाच फेवरेट आहे आणि हा पदार्थ तेवढाच पौष्टिक सुद्धा आहे. एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने ही डाळ कशी करावी हे आज आपण बघूयात. तर सुरुवात करूया या चटकदार रेसिपीची. करूयात आंब्याची किंवा कैरीची डाळ. Welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया हरभऱ्याची डाळ. पाणी घालूया त्यामध्ये आणि व्यवस्थित धुवून घेऊया दोन वेळेला. व्यवस्थित स्वच्छ धुवून झाली की आपण पिण्याचं पाणी त्यामध्ये ॲड करूया. कमीत कमी तिप्पट पाणी तरी आपण घालायला पाहिजे ह्यामध्ये, कारण डाळ चांगलीच फुगते. आता आपल्याला डाळ साधारणपणे सहा ते आठ तास भिजवायची आहे. जर तुमच्याकडे टाइम थोडासा कमी असेल तर भिजवताना थोड्या कोमट पाण्याचा वापर केला तरी चालेल. मी ही डाळ आधीच भिजवून ठेवली होती. पूर्णपणे डाळ आहे ती पाणी सोक करते आणि थोडासा याचा रंग पण फिकट होतो. आणि जरा तोडून बघा तुम्ही याच्यामध्ये की बरोबर तुटते की नाही. तुटली तर आपण समजावं की व्यवस्थित ती भिजलेली आहे. डाळ चांगली भिजायला कमीत कमी सहा ते आठ तास लागतात, ते नक्की त्याला द्या, कारण हरभरा डाळ आहे ना ही पचायला थोडीशी जड असते, तर तुम्ही कमी वेळ डाळ भिजवू नका. आता ही डाळ आपण थोडीशी चाळणीवरती उपसायला टाकू. डाळीमधलं पाणी हे आपण निथळू देऊ. एक पाच मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही सगळी डाळ जमा करूया. यामध्येच घालूया मिरच्यांचे तुकडे, हिरवी मिरची, आणि घालूया तोतापुरी कैरीचा किस. मी तोतापुरी कैरी घेतली आहे कारण ही थोडी न्यूट्रल कैरी असते, खूप जास्त आंबट नसते आणि ती साल काढून घेतलेली आहे आणि त्याचा असा किस केलेला आहे. आता मिक्सरमधनं आपण हे मिक्सर काढून घेऊ. भरड असं ओबडधोबड असं मिक्सर आपल्याला करायचं आहे. हे मिश्रण करताना आपल्याला अजिबात ह्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. मिक्सरमधून मी हे असं मस्त काढून घेतलं आहे. थोडंसं आपल्याला दोन चार वेळेला मिक्सरचं भांडं उघडून मिक्स करायला लागतं, कारण डाळ पण कोरडी असते, मिरच्या असतात, त्यामुळे थोडासा एफर्ट यामध्ये टाकायला लागतो, कारण पाणी पण कमी टाकतोय ना आपण. आता एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊ. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, फ्लेवर बॅलन्स करायला साखर आणि भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर. एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झाल्यावर एक दोन मिनटं आपण थांबू, कारण साखरेला आणि मिठामुळे थोडंसं याला पाणी सुटेल. फोडणीसाठी एक कडलं घेतलंय, गॅस चालू करूया.
आता कढईत घालूया तेल.
तेल तापलं की त्यामध्ये ॲड करूया मोहरी. मोहरी तडतडली की पहिले आपण गॅस बंद करूया, नाहीतर मोहरी जळते, कडू होते. घालूया हिंग. यामध्ये हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, कारण हरभरा डाळ पचायला थोडीशी जड असते. घालूया थोडीशी हळद आणि सगळ्यात शेवटी कढीपत्ता. आता ही फोडणी टाकूया यामध्ये. छानपैकी अशी मिक्स करून घेऊ. मस्तपैकी नीट मिक्स करून घ्या आणि चटकदार अशी जगात भारी अशी कैरीची किंवा आंब्याची डाळ तयार आहे, रेडी टू सर्व. आज आपण बघितली kairichi dal. ह्या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये जरूर करून बघा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.